तुम्हाला वाटेल एकनाथ शिंदे काय आता सगळे जरा शेर शायरी थोडा आपल्यावर आरोप करतात. अरे काय तुम्ही आम्हाला सांगता, शिवसेना चोरली, शिवसेना चोरली, धनुष्यबाण चोरले, काय लहान पोर खेळणं आहे का काय? काय झोपले होते का काय? आणि म्हणून जेव्हा कोविड होता तेव्हा काही लोक घरात हात धुत बसले होते. हा एकनाथ शिंदे रस्त्यावर उतरून हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांना धीर देत होता, पीपी किट घालून लोकांना मदत करत होता. जीवाची पर्वा केली नाही एकनाथ शिंदे. दोनदा मला कोविड झाला, पण तुमच्या आशीर्वादाने मी बरा झालो, पुन्हा सेवेत आलो. आणि म्हणून जाऊ द्या, किती काही आरोप केले तरी आरोप त्यांना लकलाप, काही केलं तरी सुद्धा या एकनाथ शिंदेचं काम कायम सुरू राहणार, त्याला कोणी अडवू शकत नाही. कारण आपण बाळासाहेबांचे विचार 80% समाजकारण, 20% राजकारण, धर्मवीरांची शिकवण ही आपली गाठीशी आहे, आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून शेवटी जाता जाता मी आता समारोप करतो आणि एवढंच सांगतो, निगाहों में मंजिल थी, निगाहों में मंजिल थी, गिरे और गिरकर संभलते रहे. हवाओं ने बहुत कोशिश की, हवाओं ने बहुत कोशिश की, मगर चिराग आंधियों में भी जलता रहा. अरे कितने भी संकट आने दो, काही भी तुफान येऊ द्या, काही येऊ द्या, परंतु एकनाथ शिंदे आणि तुमचा कारवा कुणालाही थांबवता येणार नाही. एवढंच आपल्याला सांगतो. आणि सगळ्यांनी शिवसेना पुढे न्या. तुमच्याकडे काय तुम्हाला दिलंय ना सदस्य नोंदणी, सदस्य नोंदणी प्रामाणिकपणे करा. घर तिथे शिवसेना, गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक, लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करा. तुमच्या एकनाथ शिंदे आणि महायुती सरकारने केलेली कामं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. एवढी कामं केली की तुम्हाला खाली मान घालण्याचं काम नाही, तुम्हाला ताट मानेने सांगण्याचं काम आम्ही करून ठेवलंय. हे आम्ही केलंय, हे आम्ही केलंय. आणि यापुढे देखील असंच महाराष्ट्राचा विकास आपण पुढे करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.